नमस्कार. सरळ सरळ भाग बत्तीस मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपला आजचा विषय स्वार्थ त्यागा आणि सेवार्थ जगा असा आहे. स्वार्थ त्यागा सेवार्थ जगा असं म्हणताना सुरुवातीला मला एक शेर आठवतो, अपना भला तभी है जब सबका हित साधता, अपना भला तभी है जब सबका हित साधता, सेवा से ही सजता है इंसानियत का रास्ता, सेवा से ही सजता है इंसानियत का रास्ता. नमस्कार. जगात सर्वत्र स्वार्थी लोकांचा भडीमार आहे. जो तो स्वार्थी आहे. जगात कोण स्वार्थी नाही असा प्रतिप्रश्नही केला जातो. सद्यस्थितीत जगात सर्वच व्यक्ती स्वार्थी आहेत. माणूस स्वार्थाने बरबटलेला आहे असे सांगताना स्वार्थ कोणाला लागू नाही असा प्रतिप्रश्नही केला जातो. वास्तविक स्वार्थ साधून स्वतःची राजकीय, सामाजिक, आर्थिक प्रगती करणारे अनेक लोक आहेत. आपला फारसा संबंध नसताना किंवा समोरच्या व्यक्तीने स्वार्थ साधल्याने आपले काही नुकसान झाले नसताना सुद्धा सरसकट सर्वांना स्वार्थी म्हणणे हा एक नवीन ट्रेंड निर्माण झाला आहे. हा प्रकार म्हणजे एका अर्थाने आपण स्वार्थी असण्याला दुजोरा देण्यासारखा आहे. प्रत्यक्षात जीवन जगताना आपल्या आवश्यक गरजा पूर्ण करणे हा प्रत्येक प्राण्यांचा नैसर्गिक गुण आहे. पशुपक्षी सुद्धा तसे करतात. परंतु आपल्या मूलभूत गरजा पूर्ण करताना दुसऱ्या कोणाचे अहित होणार नाही तर तो स्वार्थीपणा नाही. परंतु दुसऱ्या कोणाची पर्वा न करता बेफिकीर पद्धतीने फक्त आपल्या सुख सुविधांसाठी संग्रह करत राहणे हे स्वार्थाचे विकृत स्वरूप आहे. मानव सोडून इतर प्राणी, पशु, पक्षी, जीव, जंतू हे सर्व प्राणी गरजा पूर्ण झाल्या की निश्चिंत व निष्क्रिय होतात. फक्त मानव हा एकमेव प्राणी आहे की जो आयुष्यभर स्वार्थी मनोवृत्तीने वागत असतो आणि त्याच्या गरजा कधीही संपत नाहीत. स्वार्थीपणाचे अनेक तोटे आहेत. स्वार्थीपणामुळे माणूस स्वतःपुरता मर्यादित राहतो. त्यामुळे समाजातील सहकार्य आणि माणुसकी कमी होते. माहिती असूनही माणूस दैनंदिन जीवनात नैतिक मर्यादेचे उल्लंघन करत राहतो आणि जीवनाचा अंतिम उद्देश निरंतर सुख आणि शांती याची अनुभूती करणे हा साध्य होत नाही. तेव्हा प्रश्न उभा राहतो की स्वार्थी होऊन काय साधले? समाजात स्वार्थी राहण्याचे दुष्परिणाम आहेत. तेव्हा आपण थोडा परमार्थाचा विचार करायला आणि सेवार्थ जगायला काय अडचण आहे याचाही विचार केला गेला पाहिजे.
स्वार्थासाठी किंवा सेवार्थासाठी आपल्याला जगता येतं. स्वार्थ म्हणजे स्वतःचा विचार करणे आणि सेवार्थ म्हणजे इतरांच्या कल्याणाचा विचार करणे. ब्रह्मकुमारीच्या आध्यात्मिक अर्थाने स्वार्थ म्हणजे स्वाहार्थ म्हणजे योगच्या यज्ञामध्ये विकारांची आहुती देणे, स्वाहार्थ होणे, अशा पद्धतीचा अर्थ ब्रह्मकुमारीचे आध्यात्मिक ज्ञान सांगते. वास्तविक समाजात काहीतरी चांगले करण्याची इच्छा व धडपड असणे, समाजातील विषमता, द्वेष, हिंसा, भ्रष्टाचार सर्व थांबवण्यासाठी सेवा हा एक चांगला मार्ग आहे. समाजात देणगी देणारे सेवा करतात असे नाही, तर सेवा ही एक भावना आहे. देशात सेवा करून जगणाऱ्या महान विभूतीमध्ये अनेक नावं आहेत. त्यामध्ये संत तुकाराम महाराज आहेत, महात्मा गांधी आहे, मदर तेरेसा आहे आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आहे, गाडगे महाराज आहेत. यांनी आपले जगण्याचे उदाहरण समोर ठेवलेले आहे. मी आणि माझे या विचारातून बाहेर पडून आपण आणि आपले याचा विचार करून जगायला हवं. स्वार्थी माणूस संपत्ती कमवतो, पण सेवाभावी माणूस आदर आणि स्मृती कमवतो. तेव्हा स्वार्थ सोडा आणि सेवार्थ जगा हे केवळ वाक्य नसून जीवन मंत्र आहे असं मी म्हणेल. शेवटी मला एक शेर आठवतो, जो खुद के लिए जिए वो बस जीता है, जो खुद के लिए जिए वो बस जीता है, जो औरों के लिए जिए वो अमर हो जाता है, जो औरों के लिए जिए वो अमर हो जाता है. नमस्कार.